हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून raigad लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय उमेदवार, केंद्रीय मंत्री, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आनंदजी गीते साहेब यांच्या प्रचारानिमित्त होत असलेल्या या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यास उपस्थित आपले लोकप्रिय उमेदवार सन्माननीय anant geete साहेब, भारतीय जनता पक्षाचे raigad जिल्ह्याचे अध्यक्ष, सिडको महामंडळाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी ठाकूर, mahad विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार भरत शेठ गोगावले, जिल्हा प्रमुख, भारतीय जनता पक्षाचे shivsena चे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आपला या छत्रपतींच्या ऐतिहासिक भूमीतला खासदार आणि मातांनो, प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. आजच गीते साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला. आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही हा शब्द देण्यासाठी आपण महत्वाची लोक आज या ठिकाणी जमलोय. राष्ट्रवादी काँग्रेसवर या ठिकाणी वक्तव्य केलं. गीते साहेब, मला तरी निवडणूक अजिबात त्या ठिकाणी अडचणीची वाटत नाही, कारण निवडणुकीला सामोरं जात असताना त्या ठिकाणी दोन गोष्टी त्या ठिकाणी मतदार बघत असतो, पारखत असतो. एक म्हणजे तो उमेदवार कोणत्या पक्षाकडून धारा काय, त्या पक्षाचं नेतृत्व काय, आणि दुसरं म्हणजे मतदार मतदान करत असताना नेमका उमेदवार कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय, त्याचं व्यक्तिमत्व काय, त्याचं व्हिजन काय, अशा प्रकारच्या दोन गोष्टी प्रामुख्यानं हा मतदार त्या ठिकाणी पाहत असतो. मी या ठिकाणी अत्यंत आत्मविश्वासानं या ठिकाणी सांगतो की आज देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या ठिकाणी नेतृत्व लाभलंय, ज्याची तुलना सुद्धा करणार समोरच्या त्या ठिकाणी पार्टीकडे नेतृत्व आज त्या ठिकाणी राहिलेलं नाही.
आदरणीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची पुण्याई घेऊन एक अभेद्य अशी संघटना असणारी shivsena आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी किती साहेब आहेत, आरपीआयचे उमेदवार त्या ठिकाणी किती आहेत आणि त्यामुळे पक्ष आपला मजबूत आहे. दुसऱ्या बाजूला राहुल गांधींचं नेतृत्व, दुसऱ्या बाजूला काँग्रेस या देशातून भुईसपाट होत असणारा, राष्ट्रवादीला कुठल्याही प्रकारची विचारधारा नसणारा तो पक्ष त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरा जातो. आणि दुसऱ्या बाजूला गीते साहेब ज्या विषयावर आपण निवडणुकीमध्ये मताधिक्य घेणार आहात तो म्हणजे व्यक्ती कोण निवडणूक लढवतोय. या ठिकाणी अखंड भ्रष्टाचारात डुबलेला त्या ठिकाणी उमेदवार सुनील तटकरे आणि दुसऱ्या बाजूला एकही भ्रष्टाचाराचा कलंक कुठल्याही प्रकारे नसणारा एक सदाचारी उमेदवार यांची लढाई या मतदारसंघामध्ये होणार. खरं म्हणजे आगडोंब उसळला पाहिजे निवडणुकीच्या माध्यमातून. सत्तेच्या माध्यमातून पैसा कमवायचा, पैशाच्या माध्यमातून बगलवस्ते पोचायचे आणि त्या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर पैशाचा उन्माद करायचा, पैशाचा हैदोस घालायचा. मी या ठिकाणी गीते साहेब सांगतो, कितीही कोटी खर्च करो त्यांचा पैसा पाण्यात जाऊन ही रायगडची विचारी जनता आपल्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे लाजही वाटत नाही. अनेक लोकांनी उल्लेख केला जलसंपदाचा भ्रष्टाचार. मला आश्चर्य वाटतं, सत्तर बहात्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करून ताट मानेनं प्रशासकीय निवडणुकीला सामोरे जातात, याच्यापेक्षा लोकशाहीचं दुर्दैव दुसरं असू शकत नाही. म्हणजे ज्या छत्रपतींचे आपण सांगतो, आमच्या छत्रपतींच्या विचारानं पदस्पर्शानं आमची भूमी रायगडची पावन झालेली आहे, त्या छत्रपतींच्या भूमीमध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचाराचा जो महामेरू आहे त्याला गाडण्याची भूमिका या निवडणुकीत तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी घ्यावी लागणार. आज अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, परंतु या निवडणुकीत सामोरं जात असताना मी नेहमी सांगतो की एका प्रवृत्ती विरोधात लढा आहे. म्हणजे पैशाच्या माध्यमातून आम्ही लोकांना त्या ठिकाणी विकत घेता येतं, पैशाच्या माध्यमातून त्या निवडक बाजारपेठ्या पुढाऱ्यांना विकत घेऊन आम्हाला मतं घेता येतात.
अशा प्रकारची भावना या मंडळींच्या मनामध्ये. आणि यापूर्वी काही अंशी त्या गीते साहेब सक्सेसही झालं. परंतु माझ्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, shivsena असेल, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, ही निवडणूक गीते साहेबांसाठी महत्वाची नाही. कारण सात सहा टर्मच्या कालावधीमध्ये त्यांनी खासदार म्हणून, मंत्री म्हणून कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही, कुठल्याही प्रकारचा मोठेपणा नाही, एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारा एक सर्वसामान्य नेता म्हणून त्यांनी आपली प्रतिमा त्या ठिकाणी उभी केली. त्यांच्यासाठी निवडणूक महत्वाची नाही आहे. निवडणूक महत्वाची आमच्या पक्षासाठी, आमच्या कार्यकर्त्यांसाठी आहे. काय शिवसेनेचा कार्यकर्ता असो, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असो, एक सर्वसामान्य कुटुंबातला काम करणारे कार्यकर्ते आम्ही आहोत. या तटकरेंना त्या ठिकाणी खासदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय, स्वतःचं समाधान झालं नाही की भाऊ लागतो, पुतण्या लागतो, मुलगी लागतो. कार्यकर्त्यांनी काय तुमच्या पालख्या व्हायचं काम करायचं का फक्त? आणि त्यामुळे आपण लोकांना सांगायचं की यांनी केवळ घरापुरतं राजकारण केलं, यांनी फक्त कुटुंबापुरतं राजकारण केलं, यांनी पैशाचं राजकारण केलं, आणि या भ्रष्टाचारी माणसाला गावात सुद्धा उभी करू नका. अशा प्रकारची गावबंदीची मोहीम सुद्धा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना करावी लागणार आहे. raigad जिल्हा हा आपण छत्रपतींचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी मानतो. raigad ची राजधानी त्या ठिकाणी भरतशेठ आपल्याकडे आहे. आणि मगाशी आपण लीड आपला सांगून टाकलेला आहे. त्यात आमची पण भर घ्या, दुसरा आम्ही आमदार तुम्हाला मदतीला आहोत. मी गीते साहेब मुख्यमंत्र्यांना विनंती केली की जरा मला इकडे मोकळं सोडा, कारण आम्हाला इथं इकडे तिकडे जायला लागतं. आणि रामदास भाईंनी जर आपल्याला चाळीस हजाराचा लीड दिला तर आपल्याला एक्केचाळीस हजार तरी करायला लागेल. त्यासाठी मी तुमच्या सोबत आहे आणि आपण दोघं मिळून तुम्ही ज्या पद्धतीनं सांगाल, कारण शेवटी छत्रपतींच्या लोकांची त्या ठिकाणी आहे. माझ्या आपल्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे की पैसे वाटतायत, पैसे देतायत, बाजार मांडलाय, काय पैसे पिसे काय नाही वाटत, देतात एकाला आणि दहा ठिकाणी बोंब करतात. मला गीते साहेब माहिती मिळाली की काही बँकांमध्ये फाईल गेल्यात कर्जासाठी. बरं, तिथे पण प्रॉब्लेम, ज्या जमिनींचे कागदपत्र पाठवलेत ते अधिकारी म्हणाले त्या घोटाळ्यातल्या या जमिनी आहेत, त्याच्यामुळे आम्ही काय कर्ज देऊ शकत नाही. म्हणजे सगळीकडे घोटाळा, भ्रष्टाचार याच्या पलीकडे काय? आणि दुसऱ्या बाजूला मी मगाशी इंटरव्ह्यू मध्ये त्या ठिकाणी एका चॅनलला सांगितलं की हा कोकण आहे विचारवंतांचा कोकण आहे, हे कोकण बुद्धिवंतांचं कोकण आहे. त्यामुळे कोणालाही कसंही मतदान करणारा कोकण नाही. मधु दंडवस्ते असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, यांची विचारधारा ते कुठल्याही पक्षाचे असो, त्या विचाराने त्यांच्या मागे हा कोकण सातत्यानं उभा राहिला आहे. आणि गीते साहेब त्याच पावलावर पाऊल टाकतायत. की आज ज्यावेळेला कोकणचं नेतृत्व बोललं जातं त्यावेळेला गीते साहेबांच्या विषयी एकही माणूस शकत शकत नाही की गीते साहेबांच्या चारित्र्यावर त्या ठिकाणी डाग आहे. गीते साहेबांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, घोटाळ्याच्या माध्यमातून संपत्ती जमवले असं एकही माणूस त्या ठिकाणी सांगू शकत नाही. आणि त्यामुळे एका विचारवंताला मतदान करायचं की जलसंपदेचा सत्तर बहात्तर हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्याला मतदान करायचं, याचा विचार मतदारांना आपण करायला लावायचा. मगाशी उल्लेख केला, तटकरे सगळीकडे जाऊन सांगतात गीते साहेब, गीते साहेबांनी काय केलं? अरे गीते साहेबांनी भ्रष्टाचार तरी नाही केला. अरे गीते साहेबांनी घरातल्या माणसाला कोणाला आमदार कर, खासदार कर, मंत्री कर यासाठी नाही गेले. कार्यकर्त्यांसाठी छोट्या मोठ्या सातत्यानं, प्रेमानं, आपुलकीनं जपणारा असं आमचं नेतृत्व आहे. परंतु गीते साहेब आपल्याला लोक का निवडून देणार? याचं कारण केंद्रात आपलं सरकार येणार आहे, राज्यात सुद्धा आपलं सरकार आहे, भविष्यातही आपलं सरकार येणार आहे. आणि मग विकास करायचा असेल तर सरकारच्या माध्यमातून आपणच करू शकतो. बरं, उद्या तटकरे खासदार झाले, पुढे काय? गीते साहेब आपले खासदार झाले, केंद्रामध्ये आपला कोकणचा मंत्री त्या ठिकाणी ताट मानेला त्या ठिकाणी जाणार आहे. गीते साहेब, आम्ही भाजपचे आमदार प्रशांतजी असतील, मी निरंजनजी, आम्ही या पाच वर्षाच्या खात्यामध्ये भरून निघाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती आणि शुभेच्छा सुद्धा गीते साहेबांना या ठिकाणी देऊया. कार्यकर्ते म्हणून आपल्याला माझी एवढीच विनंती राहणार, आम्ही सारी मंडळी तर जिथं जिथं शक्य असेल तिथे येऊन यांचं कपडे काढण्याचं काम निश्चितपणाने करणार आहोत. परंतु शेवटी आज आपल्या दोन्ही संघटनांकडे अत्यंत डिवोटेड असे कार्यकर्ते आहेत. सेनेत असेल निष्ठेचा कार्यकर्ता आहे, भाजपमध्ये शिस्तीचा कार्यकर्ता आहे. सुदैवानं दोन्ही पक्षामध्ये चांगल्या प्रकारचं मनोमिलन होतोय, चांगला समन्वय होतोय. त्यामुळे गावात जी आपली टीम आहे, तालुक्यामध्ये जी टीम आहे, ती तशा प्रकारची टीम त्यांच्याकडे नाहीये. फक्त आपण सगळ्यांनी आपल्याला जो जो आपला गाव आहे, जी आपले वाड्या वस्त्या असतील त्या अभेद्य त्या ठिकाणी ठेवण्याची आपल्याला भूमिका बजावी लागणार आहे. नाही तर गावामध्ये कार्यकर्ता मी मी आपला फिरतोय तालुक्यात, बाजारपेठेत कुठेतरी, एस टी स्टँडवर कुठेतरी आपला चहा गप्पा मारत बसतोय, तसं करून गाफील होऊन चालणार नाही.
आपल्याला त्या ठिकाणी आजपासून जो जो ज्या ज्या स्तरावरचा कार्यकर्ता आहे त्याने आपली सीमा निश्चित केली पाहिजे. गावचा आपला शाखाध्यक्ष असेल, भाजपच्या गावचा प्रमुख असेल, त्याने आज ठरवलं पाहिजे की निवडणूक होईपर्यंत मी माझ्या गावात किती मताधिक्य देणार ते माझ्यासाठी महत्वाचं आहे. दुसऱ्या गावात काय होतंय आपण काळजी करायचं कारण नाही, त्या गावातले कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या गावातलं मताधिक्य द्यायचा प्रयत्न करतील. तालुक्या तालुक्यानं, विभागा विभागानं अशा प्रकारचा निश्चय केला तर मला वाटतंय गीते साहेब आपल्या आजूबाजूला पण उमेदवार त्या ठिकाणी फिरकू शकत नाही. आणि म्हणून ही लढाई ही एका बाजूला धनशक्ती, दुसऱ्या बाजूला जनशक्ती, एका बाजूला पैसा आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं नेतृत्व करणारे गीते साहेब, अशा प्रकारची लढाई त्या ठिकाणी होणार आहे. आणि कार्यकर्त्यांची लढाई, ही लढाई या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक संदेश देणार आहे की तटकरे नावाच्या एका माणसाने त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून पैसा कमावला, सत्तेच्या मगरुरीमध्ये, पैशाच्या मगरुरीमध्ये raigad माझी जहागिरी झाली आहे. अशा प्रकारची जी मस्ती आहे ती मस्ती उतरवण्याचं काम या निवडणुकीमध्ये तुम्हाला करावं लागणार आहे. आणि गीते साहेबांना निवडून हा विचारवंतांचं कोकण आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं raigad आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांचं raigad आहे, ते पैशाला प्रलोभनाला बळी पडत नाही. आमच्या आदर्शवत असणाऱ्या गीते साहेबांच्या मागे उभे राहील हा विश्वास आज आपण त्यांना देऊया. आणि निश्चितपणे गीते साहेब raigad चे खासदार म्हणून या ठिकाणी दिल्लीत मंत्री म्हणून जातील अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि आपण सारे कामाला लागूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद प्रवीणजी.